Jintur तालुक्यातील कौसडी येथून जवळच असलेल्या वाघी बोबडे येथे अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्पर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या आदेशावरून बोरी पोलीस ठाणे अंतर्गत वाघी बोबडे येथे पथक गस्त घालत असताना पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, पोलीस नामदार Siddheshwar Chate, police constable Namdev Dubey, police constable Ram Paul यांच्या पथकाला एक टिप्पर भरधाव वेगाने जात असताना दिसला. या पथकाने त्या टिप्परचा पाठलाग करत अडवले. टिप्पर चालक याची चौकशी केली असता टिप्परमध्ये अवैध वाळू असल्याचे आढळून आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाहन चालकास टिप्पर ताब्यात घेऊन बोरी पोलीस ठाण्यात आणून नामदेव मंचकराव डुबे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे तीन दोन तीन पाच कलमानुसार आरोपी मोहन हरिभाऊ लोकडे वयवर्षे चोवीस राहणार सांगवी व इतर एक जणावर गुन्हा दाखल करण्यात आला. या कार्यवाहीत पाच लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अनिल शिंदे हे करत आहेत. तालुक्यामध्ये सर्रासपणे अवैध वाळूची तस्करी केली जात असून महसूल विभाग या बाबीकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. वाळू माफिया वेगवेगळ्या प्रकारे शक्कल लढवून वाळूची विक्री करत आहे. एका वाळूच्या भरलेल्या टिप्पर सोबत दोन दुचाकीवर सहा फंटर पोलिसांवर करडी नजर ठेवून असतात. पोलिसांची गाडी लांबून दिसल्यावर टिप्पर चालकाला माहिती देण्यात येते व टिप्पर चालक पोलिसांची नजर चुकवून कानाकोपऱ्यात टिप्पर लपवत असतो. अशा प्रकारे वाळू माफियांचा रात्रीचा खेळ चालू आहे. दलालामार्फत अव्वाच्या सव्वा भावाने वाळूची विक्री होत असून सर्वसामान्यांच्या खिशाला आर्थिक कात्री बसत आहे. पावसाळा संपताच शासनाने वाळूचे धक्के सोडवण्याची गरज निर्माण झाली आहे.